आरोप-प्रत्यारोप, शह-काटशहाच्या राजकारणात नेत्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित होतात. पण या सगळ्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा खांद्यावर घेऊन एका सर्वसाधारण मराठा आंदोलकानं सरकारला पार सळो की पळो करून सोडलं आणि लोकांच्या मनात जागा निर्माण केली. अर्थात मी कुणाबद्दल बोलतेय ते तुमच्या लक्षात आलंच असेल. तुमच्या आमच्यासारख्या साध्या कुटुंबातून आलेल्या एका माणसानं मराठा आरक्षणाची मागणी करत सरकारला वेठीस धरलं. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना मिळणारा सपोर्टही दिवसेंदिवस वाढत गेला. पण मराठा आरक्षणावरून सुरू असलेल्या वादात वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना एक सल्ला दिला आणि चर्चा रंगली ते जरांगेंच्या राजकारणातल्या एंट्रीची. आता जरांगे खरंच राजकारणात येणार का? असं झालंच तर सरकारच्या अडचणी किती वाढणार आणि आगामी निवडणुकात याचे काय परिणाम होऊ शकतात तेच या व्हिडिओतून जाणून घेऊ. लाखो मराठ्यांना सोबत घेत मनोज जरांगे पाटील वीस जानेवारीला त्यांच्या अंतरवाली सराटी गावाहून मुंबईच्या दिशेला निघतात आणि सव्वीस जानेवारीला ते मुंबईत पोहोचणार आहेत. जरांगेंचं मुंबई आंदोलन टाळण्यासाठी किंवा जरांगे मुंबईत आंदोलनाला येऊ नयेत यासाठी सरकारकडून प्रचंड प्रयत्न केले जातात. सरकारच्या शिष्टमंडळाकडून सातत्यानं मनोज जरांगेंची प्रत्यक्ष भेट घेऊन मुंबईला आंदोलनासाठी न जाण्याचं आवाहन केलं जातंय. पण काहीही झालं तरी आपण मॅनेज होणार नाही हे जरांगेंचं पक्कं ठरलंय. जोपर्यंत संपूर्ण मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत आपण आंदोलन मागं घेणार नाही हे जरांगेंचं पक्कं आहे. आता जरांगे एकीकडे आंदोलन करून मराठा आरक्षण मिळवणार यावर ठाम आहेत, पण दुसरीकडे आंबेडकरांनी जरांगेंना आगामी लोकसभा निवडणूक लढवण्याचं आवाहन केलंय. लोकसभा निवडणुकीत जिंकून मराठा आरक्षणासाठी चांगला लढा देता येईल असं मत प्रकाश आंबेडकर यांनी मांडले. मग आता प्रश्न असा आहे की प्रकाश आंबेडकरांचा सल्ला ऐकून जरांगेंनी राजकारणात एंट्री केली तर काय गोष्टी बदलू शकतात? या गरीब मराठ्यांचा आवाज जो आज जरांगे पाटील रस्त्यावर उभा करत आहेत तो उद्याच्या लोकसभेमध्ये सुद्धा गेला पाहिजे, तिथंही प्रतिनिधी गेला पाहिजे. त्यांचं आंदोलन चालू असताना ते या दृष्टीनं सुद्धा विचार करतील, त्यांचे सहकारी विचार करतील आणि योग्य भूमिका घेतील अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडी करत आहे, अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांनी मांडली आहे. आता ऐन निवडणुकांच्या तोंडावर समजा मनोज जरांगे खरंच मैदानात उतरले तर प्रस्थापित मराठा नेत्यांना याचा फटका बसू शकतो, विशेषतः मराठवाड्यातल्या नेत्यांना, कारण मराठवाडा विभागातला मराठा समाज सध्या मोठ्या प्रमाणात जरांगेंच्या पाठीशी उभा आहे. जरांगेंच्या आंदोलनामुळे आधीच अनेक नेत्यांच्या वोट बँकेवर परिणाम झालाय आणि जरांगे राजकारणात उतरलेच तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ते मंत्री छगन भुजबळ अनेकांना निवडणुकीत त्याचा फटका बसू शकतो. प्रकाश आंबेडकरांनी या सगळ्या राजकीय गणितांचा विचार करून जरांगेंना हा सल्ला दिला का अशी चर्चा रंगतीये, कारण काही दिवसांपूर्वी त्यांनी ओबीसी समाजाची बाजू घेत मराठ्यांनी ओबीसींच्या ताटातलं न घेण्याची मागणी केली, पण त्याच वेळी जरांगेंच्या बाजूनही वक्तव्य केलं. त्यामुळे आंबेडकर पुन्हा एकदा नवी राजकीय खेळी करतायत का अशी शंका उपस्थित होते.
कारण गरीब मराठ्याचा लढा हा गेली पस्तीस वर्ष चाललेला आहे, पण इथल्या श्रीमंत मराठ्यानं त्याला कधीही स्वरूप आणि आकार दिलेला नाही. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं एक स्वरूपही आलं आणि एक आकारही आला. त्याचबरोबर एक स्पेसिफिक मागणी ही सुद्धा पुढं आहे, ज्याला समाजामध्ये सहानुभूती असणारी परिस्थिती आहे. तेव्हा गरीब मराठ्याच्या आरक्षणाचं वेगळं ताट निर्माण करायचं असेल तर जरांगे पाटील यांनी आंदोलनाबरोबरच राजकीय भूमिका घेतली पाहिजे आणि लोकसभेबाबत त्यांनी भूमिका घेतली पाहिजे असं वक्तव्य आंबेडकरांनी केलंय. आता जरांगेंना हा सल्ला देऊन आंबेडकरांनी अनेक मराठ्यांच्या मनातली गोष्ट मांडली आणि परिणामी त्यांनी मराठा समाजालाही काही प्रमाणात जवळ केलं. आता खरंच राजकारणात एंट्री केली तर आगामी लोकसभा निवडणुकीत अतिशय वेगळं चित्र बघायला मिळण्याची शक्यता आहे. पण जरांगे खरंच राजकारणात एंट्री करतील का? आंबेडकरांच्या या सल्ल्यामागं काही वेगळा राजकीय डाव आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, टाइम्स ऑफ डेमोक्रेसी T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.